नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी समाधान स्वागत करतो तुमचं आजच्या हवामान अंदाज बातमीपत्रामध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्यात अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होत आहे. काही ठिकाणी थोडाफार प्रमाणात पावसाची उघडीप आहे. मात्र पुढील 24 तासात राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पुन्हा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होणार आहे. तर हा पाऊस कोणकोणत्या जिल्ह्यात व तालुक्यात राहील सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, नंदुरबार, शिरपूर, साक्री, धुळे या ठिकाणी पुढील 24 तासात मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तर मालेगाव, मनमाड या भागात आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस अनेक भागांमध्ये बघायला मिळेल. त्यानंतर चाळीसगाव, सिल्लोड, वैजापूर, श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, चिखली, पैठण या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पुढील 24 तासामध्ये बघायला मिळेल. त्यानंतर अहमदनगर, जामखेड, बीड, केज, करमाळा, दौंड, बार्शी, पेठ, इंदापूर, बारामती, तुळजापूर, पंढरपूर, सोलापूर या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर नाशिक, इगतपुरी, वाडा, कल्याण डोंबिवली, जुन्नर, खोपोली, मुंबई, खेड, पुणे या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. काही ठिकाणी पावसाचा जोर जास्त राहील. त्यानंतर गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस पुढील 24 तासात राहणार आहे. त्यानंतर जेजुरी, सातारा, वडूज, बारामती, इंदापूर या ठिकाणी सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, लातूर, परळी, माजलगाव, परभणी, नांदेड वाघोला, जिंतूर, हिंगोली, उमरखेड, पुसद, वाशिम, लोणार या भागात सुद्धा मुसळधार पावसाचा प्रमाण जास्त राहणार आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा देखील पाऊस राहील. तर खामगाव, अकोला, अमरावती, अचलपूर, अकोट या भागात सुद्धा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर यवतमाळ, वर्धा, नागपूर या भागात सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील, तर काही ठिकाणी जोरदार मुसळधार पाऊस देखील राहील. त्यानंतर उमरेड, भंडारा या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक भागांमध्ये बघायला मिळेल. तर गोंदियामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा व ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. काही ठिकाणी जोरदार देखील पाऊस पडू शकतो. त्यानंतर चंद्रपूर, वणी या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पुढील 24 तासामध्ये बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे पुढील 24 तास राज्यात पावसाचे वातावरण राहील. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जरी छोटीशी माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमचा तालुका किंवा जिल्हा राहिला असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारचे हवामान अंदाज दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.